धामणगाव रोडवर अनेक दिवसापासून यवतमाळ आरटीओचे पथक येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या थांबवून तपासताना दिसत आहे. सद्यस्थितीत सोयाबीन कपाशीचा हंगाम असल्यामुळे आपला सोयाबीन कापूस विक्रीकरिता शेतकरी मोठ्या प्रमाणात बाजारात नेताना दिसतात. सोयाबीन कापूस वाहतुकीसाठी टाटा एस ट्रॅक्टर ही वाहने वापरण्याकडे शेतकऱ्यांचा कल असतो. आधीच शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, त्यातही सदर आरटीओचे पथक शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरची अडवणूक करून त्यांच्या कागदपत्राची तपासणीच्या नावाखाली त्यांच्याकडून अव्वाच्या सव्वा दंड वसूलण्यात येते. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये कमालीची नाराजी दिसून आलेली आहे. अनेक दिवसापासून आरटीओचे पथक कापसाच्या गाड्यांना लक्ष्य करताना पाहावयास मिळते. करडगावपासून घाटाच्या समोर पहिल्या वळणावर जास्त गाड्या थांबवण्याचे प्रमाण वाढलेले आहे. भरधाव वेगाने येणाऱ्या गाड्या अचानक थांबवल्यामुळे एखादा अपघात होण्याची घटना घडल्याशिवाय राहणार नाही असे चित्र दिसून येत आहे. त्याशिवाय बरेच विद्यार्थी बाभुळगाव तालुक्यातून यवतमाळ येथे मोटरसायकलने ये जा करतात. त्यांनाही आरटीओच्या सदर पथकाने सर्वाधिक लक्ष केलेले आढळून आलेले आहे. त्यामुळे तपासणीच्या नावाखाली होत असलेल्या लुटीला या मार्गावरील प्रवासी अक्षरशः वैतागले आहेत. या पथकाला अवैध प्रवासी वाहतूक, अवैध रेतीची वाहतूक करणारे वाहन आजपर्यंत सापडले नाही. मात्र आधीच आर्थिक अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांची सोयाबीन कपाशीचे वाहने मात्र दिसतात काय, असा प्रश्न शेतकरी विचारत आहेत. या आरटीओ महाशयांचा त्रास कुठेतरी थांबला पाहिजे अशी जनतेत मागणी होत आहे.